सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याच्या कारणावरून पोलिसांना शिवीगाळ करीत मारहाण करणाऱ्या तिघांविरुद्ध सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. आज दिनांक बावीस ऑगस्ट दुपारी तीन वाजता सिल्लोड शहर पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे एका गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलेल्या तिघांनी सिल्लोड शहर पोलिसांना मारहाण केल्याचे प्रकार समोर आला आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड शहर पोलिसांनी घेतली असून तीन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिस्मिल्ला करीम कुरेशी, नुरिशा मोहसिन कुरेशी व कलीम शकूर कुरेशी, सर्व राहणार स्नेहनगर, तालुका सिल्लोड असे गुन्ह्यात दाखल करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहेत. सदरील आरोपी हे सिल्लोड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आले होते, तेव्हा ठाणे अंमलदार ममता गणेश मोरे हे सदरील गुन्हा दाखल करत असताना अचानक लाईट गेली व सदरील आरोपी यांनी रागाच्या भरामध्ये ममता गणेश मोरे यांना मारहाण करून बेहोश बेशुद्ध केले व सदरील ठाणे परिसरामध्ये शांतता भंग केले. या प्रकरणी तिन्ही आरोपीविरुद्ध सिल्लोड शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदरील आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील घटनेची नोंद सिल्लोड शहर पोलिसांनी घेतली असून पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील घटनेचा तपास सिल्लोड शहर पोलीस करीत आहे.